मी, माझी बंगला, माझी गाडी, माझं सगळं हे सुख नाही. सुख कशात आहे? आपल्याबरोबरचे किती खुश आहेत याच्यात सुख आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही फक्त गोष्ट आहे, एक व्यक्ती उभी करायला खूप कष्ट घ्यावे लागतात, पण आडवी करायला काय 2 मिनिटं, चल दारू पाजतो, चल तुला इकडे फिरायला नेतो, ह्या गोष्टीत रमू नका. उभं राहायचं असेल ठामपणानं तर कष्ट घ्यावे लागेल, मेहनत घ्यावी लागेल आणि ठाम जर तुम्ही भूमिका घेतली तर तुम्ही 100% यशस्वी होणार. स्वतःला पाहिजे त्याच्या नोट्स काढा. नोट्स काढल्या म्हणजे आपल्या आपल्या पाठ होत जातात आणि त्याची आठवड्यातनं एकदा रिव्हिजन करा. जेवणाचा, झोपण्याचा, उठण्याचा, अभ्यासाचा, खेळण्याचा सगळं टार्गेटफुली जर तुम्ही केलं तर 100% तुम्ही बाहेर पडणार म्हणजे पडणार. आणि इथून गेला टक्के स्वतःला ओळखा आणि ज्यानं स्व ओळखला, माझा आत्मा नक्की काय लायकीचा आहे, माझ्या शरीरात जी यंत्रणा चालू आहे, माझी लायकी काय आहे, ही ज्या व्यक्तीला सांगता येईल स्वतःला, तो नक्कीच ठामपणे भूमिका घेऊ शकतो. ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी आपली चांगली छाप पडली पाहिजे, अशा पद्धतीनं तुम्ही काम करा. शहरामधील स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सुरुवातीलाच मी सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी आपल्या लायब्ररीमध्ये मला बोलवलं त्याबद्दल सुरुवातीलाच विनायक सर, अजिंक्य आणि त्यांचे सर्व सहकारी यांचे आभार मानतो. सुरुवातीलाच आभार मानायची प्रथा का पडली पाहिजे, तर बोलवलं तर पाहिजे, मग आपण बोलू शकतो. बऱ्याच ठिकाणी बोलवलंच जात नाही. एक लक्षात ठेवा, मी काय जास्त प्रसिद्ध काय असा वक्ता नाही, किंवा जेव्हा तुमच्यासारखाच कुठेतरी अभ्यास करत होतो आणि अभ्यास करता करता पोस्ट निघाली, पोस्ट निघाल्यानंतर जनतेत मिसळावं लागतं आणि जनतेत मिसळल्यानंतर इंटरॅक्शन करावी लागते. कम्युनिकेशन डायलॉग हा सगळ्यात महत्त्वाचा पाया आहे तुमच्या MPSC, UPSCचा. जो व्यक्ती चांगलं प्रभावी कम्युनिकेशन करू शकतो तो त्या दिशेनं वाटचाल करू शकतो. अभ्यास तर सगळेच करतात, पण जी पर्सनॅलिटी असते, म्हणजे तुम्हाला आता काही गोष्टी सांगायला हरकत नाही की जर तुम्ही माझे एक 10-20 वर्षापूर्वीचे फोटो बघितले तर तुम्ही कुणीही म्हणणार नाही की हा माणूस कधी PSI होऊ शकतो किंवा काय नाही. सामान्य घरातला, सामान्य कुटुंबात जन्माला आलेला व्यक्ती, कुठल्याही प्रकारची फॅसिलिटी नसलेला व्यक्ती, ऑलराऊंडर पर्सनॅलिटी तयार होते. म्हणून प्रशासनात यायला पाहिजे आणि प्रशासनातले जे काय खाचखळगे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी कळतं. आपल्याबरोबरच असणारे आपले आहेत का हे सुद्धा आपल्याला कळत असतं. आपली असंख्य वाटचाल सुरू असते वेगवेगळ्या पद्धतीनं. पण तुम्हाला सांगण्याचा एक महत्त्वाचा विषय असा आहे की जर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मला तुमच्याशी डायलॉग करायला भेटतोय तर त्या स्वातंत्र्य, समता, बंधुता याचं पालन पोषण सुद्धा आपण केलं पाहिजे. एकमेकाच्या स्वातंत्र्याचा हे ठेवला पाहिजे, अभिमान, स्वाभिमान, इज्जत ठेवली पाहिजे. दुसऱ्यावर कधीही कुठल्याही पद्धतीनं विनाकारण त्याला आपण बर्डन आणू आणि विनाकारण त्याला त्रास होईल अशा पद्धतीनं वागू नका. ह्याच्यात फार मोठी स्पर्धा आहे. तुम्ही या लायब्ररीत एक 100-200 मुलं बसता, अशाच महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात किती लोक बसत असतील.
मी सांगली जिल्ह्याचं मागंही तुम्हाला बोललेलो की वेगवेगळ्या तालुक्यातनं, वेगवेगळ्या जिल्ह्यातनं पोरं येत आहेत आणि अभ्यास करतायत. कॉन्सन्ट्रेटली अभ्यास करा. हजार गोष्टी आहेत, मोबाईल युग आहे, गुगलचा वापर चांगला करा आणि व्यवस्थित जर अभ्यास केला, येणारी 15,000ची police bharati असेल, तुम्ही कुठलं तरी एक पोस्ट पदरात पाडून घ्या, मग तुम्हाला एक थोडीशी काय येते आपल्याला स्वतःच्या शरीरामध्ये अंगात एक ताकद येते की मी माझ्या पायावर उभा आहे. आणि जर तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिले तर मग तुम्हाला परत कुणाची अडचण येत नाही, भीती वाटत नाही की आता माझं पुढं कसं होणार आहे. त्या पद्धतीनं तुम्ही जर वाटचाल केली तर 100% तुमची भविष्यात आणखीन चांगल्या पोस्टवर वाटचाल होईल. काम करत राहा, गोरगरीब जनतेची कामं झाली पाहिजेत, त्यासाठीच प्रशासनात नवयुवक आले पाहिजेत, नवचेतना जागृत झाली पाहिजे आणि समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, असं आयुष्य जगलं पाहिजे. मी, माझी बंगला, माझी गाडी, माझं सगळं हे सुख नाही. सुख कशात आहे? आपल्याबरोबरचे किती खुश आहेत याच्यात सुख आहे, लक्षात ठेवा. जर तुम्ही फक्त स्वार्थ साधला, कितीतरी ठिकाणी मी ज्यावेळी बोलत असतो काही लोक म्हणते हा जरा अध्यात्मवादी आहे का आणि काय असं आहे का तसं आहे का. काही अध्यात्म नाही, साधी सोपी गोष्ट आहे. एक व्यक्ती उभी करायला खूप कष्ट घ्यावे लागतात, पण आडवी करायला काय 2 मिनिटं, चल दारू पाजतो, चल तुला इकडे फिरायला नेतो, ह्या गोष्टीत रमू नका. उभं राहायचं असेल ठामपणानं तर कष्ट घ्यावे लागेल, मेहनत घ्यावी लागेल आणि ठाम जर तुम्ही भूमिका घेतली तर तुम्ही 100% यशस्वी होणार. स्वतःला ठामपणा हे करा. मला फक्त एकच पोस्ट काढायची, ती कुठल्या कॅटेगरीत ह्याच्यात तुम्ही रमू नका. आपल्यात आता जाती, मी कुठल्या जातीचा आहे हे शोध घ्यायची स्पर्धा लागलेली आहे, हे गरजच नाही. मला एक पोस्ट पाहिजे आणि ती पोस्ट मिळवण्यासाठी मला काय करावं लागेल, मला स्ट्रॅटेजी काय करावी लागेल, मला कशी बांधणी करावी लागेल माझ्या पुढच्या भविष्याची, हे जर तुम्ही ठरवलं तर तुम्हाला ते जातीचा दाखला सुद्धा काढायची गरज नाही. विनाकारण ती व्हॅलिडिटी आहे का नामका आहे का. आता तुम्ही नोकरी जरूर लागाल जातीच्या आधारावर, पण पुढं तुम्हाला प्रमोशन वगैरे तो गोष्ट मान्य सर्वोच्च न्यायालयानं ती सगळं रद्द केलेलं आहे. कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीला फक्त नोकरी लागतानाच जातीचा आधार, धर्माचा आधार घेता येईल, मात्र प्रमोशनमध्ये कुठलाही आधार घेता येणार नाही. आणि काय बदलतोय, बाहेरची परिस्थिती गंभीर आहे, तर तुम्ही अभ्यास करा, कॉन्सन्ट्रेट करा आणि सगळं मटेरियल तुमच्याकडे आता. आमच्या वेळेला तर एवढं मटेरियल नव्हतं. एक ठोकळा जरी बघितला तो एकनाथ शिंदे ह्यांच्याकडे तात्यांचा ठोकळा आहे, म्हणजे आम्ही त्याला म्हणू काय तात्यांचा ठोकळा आहे त्याच्याकडे. एक पुस्तक घ्यायचं तरी काही एवढं नॉलेज नव्हतं की नक्की अभ्यास कसा करायचा. 5वी ते 10वीची पुस्तकं, NCERTची पुस्तकं चाळून काढा. लोकमत जे काही पेपर असतील, सकाळ, लोकसत्ता, हे रोजचा आराखडा ठरला पाहिजे, त्याच्या नोट्स काढा.
नोट्स काढल्या म्हणजे आपल्या आपल्या पाठ होत जातात आणि त्याची आठवड्यातनं एकदा रिव्हिजन करा. जेवणाचा, झोपण्याचा, उठण्याचा, अभ्यासाचा, खेळण्याचा सगळं टार्गेटफुली जर तुम्ही केलं तर 100% तुम्ही बाहेर पडणार म्हणजे पडणार. आणि इथून गेला म्हणजे यशस्वी झाला असं नाही. म्हणजे मी जर पोस्ट काढली आहे म्हणजे मी लय यशस्वी असं नाही. प्रत्येकाच्या म्हणजे काय म्हणतो, दिवाखाली अंधार आहे, तसं बरेच रती महारथी त्यांच्या खाली काय चाललेलं आहे. आपलं स्वतःवर आयुष्यावर लक्ष असलं पाहिजे. म्हणजे नक्की माझं टार्गेट काय जगण्याचं, मी काय होणार आहे, मी कलेक्टर झालो, मी काय आणखीन इतर पोस्टवर गेलो म्हणजे काय करणार आहे, मी सगळं कमवलं, हे काही फायदा नाही. नश्वर जग आहे. आपलं काहीतरी पाऊल खुणा ह्या जगात राहिल्या पाहिजेत असा आपला आयुष्याचा अर्थ असला पाहिजे. जनावरं बी पुढची पिढी जन्माला घालतात, पशुपक्षी इतर बी ही होत्यात, तसंच मानव बी आहे. मागच्या बी पिढीनं आपल्याला जन्माला घातलं, आपण पुढची पिढी जन्माला घालत आहोत. आणि त्यांनी जर वाटचाल नाही चांगली केली तर म्हणजे जनावरात आणि आपल्यात काहीतरी फरक आहे का नाही, ह्याचं भविष्य अवघड आहे. तर तुम्हाला लायब्ररीच्या विद्यार्थ्यांना सांगणं की तुम्हाला एक चांगला प्लॅटफॉर्म इथं उपलब्ध आहे. काय वाचायचं आणि काय नाही वाचायचं, काय पाहायचं आणि काय नाही पाहायचं, काय जगायचं आणि काय नाही जगायचं, कुठं जायचं आणि कुठं नाही जायचं, करू किंवा नको, ह्या गोष्टीत रोज आपल्याला प्रश्न पडला पाहिजे की हे का मी इथं पाऊल टाकू का नाही टाकू. जर ते तुम्हाला ठामपणा घेतला तर तुम्ही 100% स्वतःला ओळखा. आणि ज्यानं स्व ओळखला, माझा आत्मा नक्की काय लायकीचा आहे, माझ्या शरीरात जी यंत्रणा चालू आहे, माझी लायकी काय आहे, ही ज्या व्यक्तीला सांगता येईल स्वतःला, तो नक्कीच ठामपणे भूमिका घेऊ शकतो. कुणाच्याही पुढे झुकायची वाकायची गरज नाही. अभ्यास करा, कुठं वशिला लावायची गरज नाही. कुणाला मला नोकरी लावता का, इकडे 10 लाख रुपये देतात, तिकडे 20 लाख देतात, ह्या असल्या गॉसिपिंग चर्चात अजिबात लक्ष देऊ नका. पुण्याला अमुक अमुक सेटिंग आहे, अमक्या अभ्यासिकेत सेटिंग आहे, ती मिलिटरीची भरती तिथं सेटिंग आहे, police bharati सेटिंग, कुठेही सेटिंग राहिलेले नाही. जग ऑनलाईन झालेलं आहे, त्या पद्धतीने ही करा. आणि राहता राहिला आता शेवटच्या ह्याच्याकडे येतो. 13 ते 17 ऑगस्ट 2025 हा आमचा police प्रशासनाचा आणि महाराष्ट्र शासनाचा अँटी नार्कोटिक सप्ताह चालू आहे. तर कृपा करून जर कोणी व्यसन करत असेल तर ते व्यसन सोडा. कुठलंही व्यसन शरीराला चांगलं नाही. रती महारथी, कॅन्सर, इतर जे रोग आहेत, फुफ्फुसाचे रोग आहेत, त्यांना जातो. कुटुंब उघडी पडलेत. कित्येक घरात एखादी स्त्री जेव्हा पांढऱ्या कपाळाची आपल्याला दिसते तेव्हा तिचं दुःख काय आहे ते तिच्याच जीवाला माहिती असतं. जोपर्यंत तिचा नवरा जिवंत असतो त्यावेळेला त्याला तिच्या बायकोची किंमत नसते. काही गोष्टी असतात तर त्या ज्या वेळा घरात एखादा व्यक्ती कमी होतो ती गंभीर गोष्ट आहे. आता तरुण पोरांचं पुढं गेल्यानंतर आणखीन काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. 40 उलटली तरी नोकरीवाल्यांची सुद्धा लग्न होईना. तर काही गोष्टी आहेत त्या आपल्या समाजाच्या याच्या चाकोरीत चालल्या पाहिजेत. व्यवस्थित राहा, काही गोष्टी करू नका. मी तुम्हाला मागा काही इथं असतील उपस्थित मुलं मुली, त्यांना सांगितलेलं आहे की आपल्याला एक लक्ष्मण रेषा असली पाहिजे. आयुष्याला ज्याच्या लक्ष्मण रेषा नाही त्याच्या जगण्याला अर्थ नाही. स्वैराचार हे स्वातंत्र्य नव्हे. आपल्यावर काहीतरी बंधन असलं, तुम्ही प्लेटो, ॲरिस्टॉटल जर वाचले तर त्यांनी त्या काळी लिहून ठेवलंय स्वातंत्र्य म्हणजे काय, बंधुता म्हणजे काय, समता म्हणजे काय. ह्या गोष्टीचा विचार करा, ती सुद्धा पुस्तकं वाचा, तुम्हाला जगण्याला आधार मिळेल. आणि वास्तववादी पुस्तक वाचा. अंधश्रद्धेवर कुठलाही विश्वास ठेवू नका की मी असं केलं, आता मी जाऊन आलोय सोमवारी देवाला, माझं पास होणार आहे. या जगात 1% तुमचं लक फॅक्टर आहे, पण 99% तुम्हाला काय पाहिजे, घासला पाहिजे. हिरा घासल्याशिवाय त्याला पैलू पडत नाहीत. तसंच जो विद्यार्थी आहे त्यानं स्वतःच्या आयुष्याला घासणी लावली नाही तर ती भविष्याची काही आखणी होणार नाही. मग घासणी कुठली लावायची हे तुम्ही ठरवायचे. घासणीचे वेगवेगळे प्रकार आहेत. काही जण कुठं काय करत बसतात, भानगडी करत बसतात, वेळ वाया जातो. आई वडिलांना सांगतात मला 2000 पाठवा, 5000 पाठवा, 10,000 पाठवा, आणि ते पैसे कुठं चाललेत त्याचा काहीही फायदा आयुष्याला होणार नाही. टार्गेट ठरवायचं, मला आत्ता पोस्ट काढायची, मला दुसरं आयुष्याचं काहीही टार्गेट नाही. टार्गेट ज्यानं नाही ठरवलं त्याला भविष्य नाही. आणि टाइमपास करू नका मित्रांनो. तुम्हाला सगळा प्लॅटफॉर्म एवढा डिजिटल टेक्नॉलॉजीचा प्लॅटफॉर्म मिळालेला आहे, तर त्याचा वापर करा. आणि तुमची मित्रपरिवार जो आहे तो असाच मरेपर्यंत टिकला पाहिजे. या पद्धतीने एकच मित्र असावा, पण तो संकटात बी साथ देणारा असावा. नाहीतर संकटाचं दुसरं नाव म्हणजे मित्र असं नको, हे लक्षात ठेवा. तो आला म्हणजे आला झेंगट माझ्या मागे असं वाटायला नको. मित्र चांगला असला पाहिजे, तो बरोबर उभा राहिला पाहिजे, मरेपर्यंत साथ द्यायला पाहिजे, चांगल्या वाईटात आपल्याला त्यानं बघितलं पाहिजे. नाहीतर काही जणांचे मित्र बघितले तुम्ही आजूबाजूला बघता, ह्या गोष्टीत रमू नका. चांगल्या पद्धतीनं स्वतःला अपडेट करा. आणि जसं तुम्ही आता मोबाईल आज व्हर्जन कुठलं आलं, पुढचं व्हर्जन कुठलं आलं, अमक्याकडं कुठलं आहे, तमक्याकडे कुठलं आहे, ह्या शून्य गोष्टी आहेत, निरर्थक आहे. म्हणजे काही काही ठिकाणी जे जुने आपले जर ही बघितली पुस्तकं मोठमोठी की पराधीन आहे पुत्र जगती मानवाचा, की आपण काहीच नाही, नश्वर जग घेऊन म्हणजे शरीर घेऊन आलेलो, एक दिवस ते जीर्ण होऊन मरणार आहे. तर तुम्ही काम करतानाच असं करा की टार्गेटफुली, की व्यवस्थित अपडेट सिस्टमॅटिक जो माणूस आयुष्य जगतो त्याला बाकीच्या भानगडी वगैरे पडत नाही. आणि जिथं जेवायला जाल, समजा मेस लावली, त्या मेसवाल्या पोराशी जो वेटर आहे त्याच्याशी चांगला अदबीनं बोला, ए इकडे रे असं बोलू नका.
जर तुम्ही पोलाइटनेस अंगात बाळगला तर तुम्हाला सुद्धा तो चांगल्या पद्धतीनं ही करेल. तुम्ही कल्पना करा, एखाद्या हॉटेलमध्ये गेलो आणि एखाद्या वेटरला आपण हाडतोड केलं आणि तो थुकून दिलं तुम्हाला खायला, खाणारच आहे ना? तुम्हाला माहिती आहे का पडद्याच्या आड काय झालंय ते? म्हणून बोलताना सगळं कुणाशी अपमान करू नका, कुणाचं हे करू नका. काळ बदललेला आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी आपली चांगली छाप पडली पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही काम करा आणि भांडणात ह्याच्यात पडू नका, करिअर बर्बाद करू नका. मुला मुलींचे जे काही प्रश्न असतात तरुणपणातले त्याच्यात सुद्धा पडू नका. ह्याचा फोन आला नाही, तिचा फोन आला नाही, मला आता लाईक केलं नाही, स्टेटस ठेवलं बघितलं नाही, त्या स्टेटसला आग लावा. स्टेटस तुमचं झालं पाहिजे. स्टेटस आजचं उद्या डिलीट होणार आहे. 24.